नमस्कार, मी स्वप्नील पाटील आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. मित्रांनो, एक विनंती आहे, आपण अजूनही जर माझं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे आपण ते चॅनल सबस्क्राईब करा आणि कादंबरी श्रवणाचा आनंद घ्या. चला आज वाचूया भाग 36वा. द्रोणाचार्यांनी आपल्याकडे घेतल्यापासून कुरूंच्याच राज्यात समाविष्ट असलेल्या उत्तर पांचल देशातून मार्गक्रमण करताना वाटेत येणाऱ्या यक्ष, किन्नर, गंधर्व, कालकूट, मल्ल इत्यादी लहान मोठ्या जनपदांवर आणि इतर काही राक्षस जमातींवर विजय मिळवून आणि त्यांच्याकडून करभार स्वीकारून कर्णराजाची दिग्विजयी सेना गोमती नदी उतरून दक्षिण कोसल या महाजनपदाची राजधानी कुशवती उर्फ अयोध्येकडे सरकू लागली. 8 दिवसांच्या कठीण संघर्षानंतर का असेना कांपिल्य नगरीवर मिळालेल्या विजयानं सेनेचा आत्मविश्वास वाढला होता. आता संघर्ष होता तो कोसल नरेश राजा दीर्घयज्ञ यांचा पुत्र बृहद्बल याच्याशी. कोसल या विराट महाजनपदाचे शरयू नदीमुळे उत्तर कोसल आणि दक्षिण कोसल असे दोन भाग झाले आहेत. कुशवती ही दक्षिण कोसल या प्रांताची राजधानी आहे, तर श्रावस्ती ही उत्तर कोसल देशाची राजधानी आहे. कोसल या महाजनपदाचा विस्तार पाहूनच राजा युवनाश्व याचा पुत्र श्रावस्त यानं कोसल देशाचे दोन भाग केले आणि श्रावस्ती ही नगरी वसवली. पाठीमागे नागाधिराज हिमालय असल्यामुळे उत्तर आर्यावर्तात नद्या खूप आणि त्यामुळेच अरण्यही खूप. एक नदी उतरून पुढे जावं तर दुसरी नदी पुढ्यात येते. प्राचीन अयोध्या नगरी शरयूकाठीच वसलेली आहे. रामाचा पुत्र कुश याच्यामुळे तिला कुशवती हे नाव प्राप्त झाले आहे. सध्या त्यांचाच वंशज राजा बृहद्बल कोसल देशावर राज्य करतो आहे. आपल्या पूर्व दिग्विजयाच्या वेळी भीमानं त्याच्याशी बराच स्नेह संपादन केला आहे, त्यामुळे सध्या तरी तो पांडवांच्या पक्षातच आहे. तेव्हा शक्य असेल तर त्याच्याशी मैत्री जोडणं गरजेचं आहे. आपला पराक्रमी पुत्र क्षेमदर्शी याच्यासह बृहद्बल कर्णासमोर उभा राहिला, परंतु निकराचा लढा देऊनही कुरूंच्या विराट सेनासागरापुढे त्याचं सेनाबल टिकाव धरू शकलं नाही. फार रक्त न सांडता अयोध्या हस्तगत झाली. राजा बृहद्बल याला हस्तिनापूरच्या कुरूंचं प्रभुत्व स्वीकारायला लावून आणि त्याच्याकडून आलेला करभार घेऊन कर्ण शरयू नदी ओलांडून उत्तर कोसल देशात शिरला.
राजा बृहद्बल यानं कुरूंचं प्रभुत्व मान्य केलं असल्यानं उत्तर कोसल देशाची राजधानी श्रावस्तीवर हल्ला करण्याची गरजच नव्हती. कर्णाचं लक्ष आता विदेह देशाची राजधानी मिथिला नगरीवर खेळली. विदेह देशावर सध्या राजा बहुलाश्व याचा पुत्र कृती याचं अधिपत्य आहे. गुप्तचरांनी आणलेल्या वार्तेनुसार तो कुरुसेनेच्या पासंगालाही पुरणार नव्हता. इरावती ओलांडून कर्ण मिथिला नगरीवर चालून गेला. अपेक्षित तेच घडलं. कर्णापुढे राजा कृती याचंही सामर्थ्य उणं पडलं. आता अधिक उत्संत न घेता कर्ण सरळ हिमालयाकडे निघाला. मार्गशीर्ष महिन्याची थंडी अंग फोडत होती, तरीही हिमालयाचं रूप मनाला मोहवित होतं. दूरवरून दिसणारी हिमशिखरे चांदीचा वर्ख लावल्याप्रमाणे मनोहर दिसत होती. हिमालयाच्या कुशीत वसलेला कुंतल देश पदांक्रांत करून कर्णानं गंडकी नदी ओलांडली. गंडकीच्या पूर्व किनाऱ्यावरील राजा विशाल याच्या वैशाली या नगरीसह त्यानं कपिल वस्तूचा पाडाव केला आणि करतोया नदी ओलांडून तो कामरूप देशाच्या सीमेवर येऊन उभा राहिला. नरकासुराचा पुत्र किरातांचा राजा भगदत्त हा पांडुराजाचा जवळचा मित्र. तेव्हा तो विरोध करील ही अटकळ कर्णानं बांधलेली होतीच. अपेक्षेप्रमाणे आपली विराट गजसेना सोबत घेऊन पीत गौर वर्णाचा विशालकाय राजा भगदत्त कर्णाला सामोरा आला. गजसेनेला गजसेना भिडली. स्वतः भगदत्त आपल्या सुप्रतीक या प्रख्यात विशालकाय हत्तीवर स्वार होऊन धनुष्यबाणांच्या सहाय्यानं युद्ध करत होता. कर्णानं ऐकलं ते खरंच होतं तर. भगदत्तानं कपाळावर कापडी पट्टी बांधलेली होती. वृद्धत्वामुळे त्याच्या कपाळावरील कातडी पापण्यांवर आली होती आणि त्यामुळे पापण्या जड होऊन त्याला समोरचं सारच अस्पष्ट होऊन जाईल. अंगराज, भगदत्ताच्या कपाळावरची पट्टी छेदून त्याला आंधळा कर, युद्धाच्या ऐन धुमाळीत कुणीतरी कर्णाला सांगत होतं. खरंच ती कापडी पट्टी भेदून भगदत्ताला आंधळं करणं कर्णाला सहज शक्य होतं आणि तसं झालं असतं तर ते घनघोर युद्ध त्याच क्षणी थांबलं असतं. परंतु कर्णाच्या मनाला तो विचार स्पर्शही करू शकत नव्हता. नाही, कर्ण अधर्म युद्ध करत नाही, निर्धारानं कर्ण म्हणाला आणि पुन्हा त्याच एकाग्रतेनं शरसंधान करू लागला. भगदत्ताचा पुत्र वज्रदत्त हाही पित्यासारखाच पराक्रमी होता. स्वतः कर्ण भगदत्ताशी लढत होता तेव्हा शत्रुंजय वज्रदत्ताला अडवण्यासाठी पुढे सरसावला. विषारी बाणांचा वापर करण्यात कुशल असलेल्या किरात योद्ध्यांना ती संधी मिळण्याचा आत कार्यभार उरकणं आवश्यक होतं.
कर्णानं आता भगदत्ताऐवजी त्याच्या सुप्रतीक हत्तीला लक्ष बनवलं. आतापर्यंत आपल्या अजस्त्र पायांखाली कुरुसैन्य तुडवत पुढे पुढे येत असलेला तो विशाल काय गजराज जागोजाग बाण लागल्यानं पिसाळल्यासारखा झाला आणि उलट वळून आपलंच सैन्य पायाखाली तुडवत निघाला. भगदत्ताला खाली उडी टाकण्याखेरीज दुसरा पर्याय उरला नाही. किरातांचा राजा भगदत्त शरीराप्रमाणेच मनानही तेवढाच मोठा होता. कर्णाचा पराक्रम पाहून संतुष्ट झालेल्या भगदत्तानं त्याला प्रेमालिंगन दिलं. कर्णानं भगदत्तासह प्राग्ज्योतिषपुरात प्रवेश केला. कामरूप देशातील उत्तम हस्तिदंत आणि विपुल रत्न माणक भेट देऊन भगदत्तानं कर्णाचा सन्मान केला. राजा भगदत्ताचं आतिथ्य स्वीकारून प्राग्ज्योतिषपुराबाहेर पडताना वंग देशाचं आव्हान कर्णासमोर उभं होतं. आता पुन्हा एकदा करतोया नदी ओलांडावी लागणार होती. पण ताम्रलिपीजवळ तो प्रयत्न केला तर तो पैलतीर गाठणं कठीण झालं असतं, कारण वंग देशाचे योद्धे नावांनी युद्ध करण्यात कुशल आहेत हे कर्णाला चांगलं माहीत आहे. तेव्हा वाटेत असलेलं त्रिपुर हे लहानसं राज्य जिंकून घेतल्यानंतर जेथून कामरूप देशात प्रवेश केला तेथूनच करतोया नदी ओलांडून कर्ण वंग देशाची राजधानी ताम्रलिप्तीवर चालून गेला. तेथील राजा समुद्रसेनाला पराभूत करून तो त्याच पावली कलिंग देशाकडे वळला. कलिंग देशाची राजधानी राजपुरावर चालून जाण्याची गरजच पडली नाही. दुर्योधनाचा सखा कर्ण दिग्विजयी मोहिमेवर निघाला असून तो आपल्या राज्याच्या सीमेपर्यंत अगदी महानदीच्या पैल तीरापर्यंत येऊन पोहोचला. हे वृत्त कळताच स्वतः महाराज चित्रांगद आणि युवराज श्रुतायू मौल्यवान रत्नांची आणि मोत्यांच्या माळांची भेट घेऊन त्याच्या भेटीला आले. कर्णाला राजपुरातील आतिथ्याचा स्वीकार करावाच लागला. त्या निमित्तानं वृषालीचे माता पिता आणि बंधू भगिनींचीही भेट झाली. कलिंग देश सोडून मगध देशाकडे वळण्यापूर्वी कर्णानं महाबलवान म्हणून प्रख्यात असलेला पुंड्रवर्धन नगरीचा राजा पौंड्रक याला कौरवांचं स्वामित्व स्वीकारायला भाग पाडलं. कृष्णाचा वैरी असलेल्या राजा पौंड्रकानं कर्णाला फार विरोध केलाच नाही. कदाचित कृष्ण हा पांडवांचा सखा, तेव्हा दुर्योधनाला विरोध न करणं हेच उत्तम असा विचार त्यानं केला असावा.
परंतु मगध देशाचा राजा जरासंधाचा पुत्र सहदेव हा मात्र प्राणपणानं झुंज देणार यात शंकाच नव्हती. जरासंधाला ठार करण्यापूर्वी कृष्णानंच त्याला भीम आणि अर्जुन यांच्या साक्षीनं राज्याभिषेक केला आहे. त्यामुळे तोही सध्या युधिष्ठिराचा हितचिंतक होऊन बसला आहे. तसं पाहता पांचाल देशातले सोमक आणि सृंजय काय किंवा गिरिव्रज नगरीचे मगध काय, यांचे पूर्वज एकच आहे. कुरूंचा राजा वसू याच्या बृहद्रथ, प्रत्याग्रह, कुसुंब, ललित्य आणि मरुत या 5 पुत्रांनीच स्वपराक्रमाच्या बळावर मगध, चेदी, कौशांबी, करुष आणि मत्स्य ही राज्य निर्मिली आहे. परंतु तेच आता एकमेकांचे पक्के वैरी होऊन बसले आहेत. शोण नदीकाठी वसलेल्या गिरिव्रज नगरीला सुवर्णगिरी, शुभचैत्यक, विपुलगिरी आणि वराहगिरी या पर्वतरांगांचं नैसर्गिक कोंदण लाभलं आहे. राहिलंच तर मगधाची अंगदेशाकडील उत्तर बाजू गंगा नदीमुळे सुरक्षित आहे. शेजारीच गिधाडाच्या चोचीसारखे सुळके असलेल्या दुर्लभ्य असा गृध्रकूट पर्वत आहे. मगधांचं चतुरंग दलही तेवढंच बलिष्ठ आहे, पण अंगराज कर्णाचा आत्मविश्वासही तेवढाच दुर्दम्य आहे. महेंद्र पर्वताला वळसा घालून कर्ण मगध देशाकडे निघाला. गिरिव्रज नगरीच्या पश्चिमेला असलेला सुवर्णगिरी पर्वत ओलांडून त्यानं सहदेवावर चढाई केली. राजा सहदेव त्याचा पुत्र मेघसंधी याच्यासह कर्णाला तोंड द्यायला उभा टाकला. परंतु 7 दिवसांची अथक झुंज दिल्यानंतर त्यालाही अंगराजाचं प्रभुत्व स्वीकारावंच लागलं. सहदेवाला जरासंधाची आणि कर्णराजाची मैत्री आठवली. सामोपचाराची बोलणी झाल्यानंतर विपुल धनसंपत्तीची भेट देऊन सहदेवानं कर्णराजाला निरोप दिला. इथून पुढचं आक्रमण व्हायचं होतं ते दाशार्ण देशाची राजधानी विदेशवर. द्रुपदाचा व्याही राजा हिरण्यवर्मा कर्णाचं प्रभुत्व स्वीकारण्याची शक्यता नव्हतीच. परंतु विदेशेकडे वळण्यापूर्वी अंगदेशात चंपानगरीला जाऊन यायला पाहिजेच होतं. आपल्या मालिनी नगरीला भेट दिल्यानंतर कर्णानं चंपानगरीकडे प्रस्थान ठेवलं. अंगदेश जवळ आल्यावर सेनेच्या मार्गक्रमणाचा वेग थोडा मंदावला. इथं पुन्हा एकदा सर्व सेनेसह गंगा नदी ओलांडावी लागली. परंतु आपल्या प्रिय चंपानगरीला भेट द्यायची तर तो खटाटोप करणं आवश्यकच होतं. आपल्या नगरीत 2 दिवसांची विश्रांती घेऊनच कर्ण पुढे पाऊल उचलणार होता.
संपूर्ण चंपानगरी कर्णराजाचं स्वागत करण्यासाठी लोटली होती. आज अंगदेशाचा राजा दिग्विजयी वीर म्हणून चंपानगरीत आला होता. कुरु युवराजानं दिलेली 4 अक्षौहिणी सेनाबल त्याच्या पाठीशी होतं. असा महारथी वीर आपल्या देशाचा राज्य म्हणून लाभला हे आपलं भाग्यच म्हणायला हवं. आपल्या राजाच्या दिग्विजयी सेनेसाठी पौरजनांनी भरपूर मद्य आणि मांसाहाराची व्यवस्था करून ठेवली होती. सारखी वाटचाल आणि युद्ध करून थकलेली विराट सेना गंगेकाठी उभारण्यात आलेल्या विशाल शिबिरामधून विसावली. गंगेच्या गार पाण्यात मनसोक्त आंघोळ करताना सैनिकांचा शीणभाग पार निघून गेला. उल्हासित मनानं कडाडलेल्या भुका पोटात घेऊन ते सुग्रास अन्नावर तुटून पडले. गाडे भरभरून धनसंपत्ती हस्तिनापूरला पाठवली जात होती. दिवसा दोन दिवसाआड दुर्योधनाचे विश्वासू गुप्तचर कर्णाला भेटून जात होते. कर्ण मनोमन आपल्या मोहिमेचा आढावा घेत होता. हस्तिनापूरहून निघताना ठरल्याप्रमाणे त्यानं काही मित्र मिळवले होते. काहींची मनं वळवण्याचा प्रयत्न केला होता, तर काहींना शस्त्रबळावर कुरूंचं प्रभुत्व मान्य करायला भाग पाडलं होतं. चंपानगरीत 4 दिवसांची विश्रांती घेतल्यानंतर वाटेत असलेलं काशीराज्य पादाक्रांत करून कर्ण विदेशेवर कोसळला. हिरण्यवर्मा युद्धासाठी उभा राहील ही अपेक्षा होतीच, परंतु शेवटी त्यालाही शरणागती पत्करावी लागली. किकाट, करुष, उत्कल, ओड्र, वत्स ही छोटी छोटी गणराज्यही सहज शरण आली. वत्स देशाची राजधानी कौशांबी सोडल्यानंतर कर्णानं विदर्भ देशावर आक्रमण घोषित केलं. पयोष्णीच्या तीरावरील कुंडिनपूरपर्यंतचा प्रवास हा तसं पाहता बराच मोठा असूनही एका पाठोपाठ मिळत गेलेल्या विजयामुळे उल्हासित झालेल्या सैनिकांनी तो अल्पावधीतच पूर्ण केला. विंध्य पर्वताला वळसा घालून कर्णाचं सैन्य कुंडिनपुराकडे सरकू लागताच गुप्तचरांनी आणलेल्या वार्तेप्रमाणे भोजकोट नगरीचा राजा रुक्मी कर्णावर चालून आला. राजा भीमकावर हल्ला करण्यापूर्वी रुक्मी ही आगळीक करील ही अटकळ कर्णाला होतीच. कुंडिनपुरावरील आक्रमण हे रुक्मीनं आपल्यावरील आक्रमण मानावं या चुकीचं काहीच नव्हतं. रुक्मिणी हरण प्रसंगी रुक्मिणीला परत आणल्याशिवाय कुंडिनपुरात प्रवेश करणार नाही अशी प्रतिज्ञा करून बाहेर पडलेला रुक्मी रुक्मिणीला परत आणू शकला नाही. कृष्णाच्या हातून पराभूत होऊन अत्यंत अपमानास्पद परिस्थितीत त्याला परतावं लागलं होतं. परंतु प्रतिज्ञा केल्याप्रमाणे त्यानं त्यानंतर कुंडिनपुरात प्रवेश केला नाही.
पयोष्णीच्या अलीकडे ही भोजकोट नगरी वसवून तो तिथंच वास्तव्य करून राहिला होता. दोन्ही सेना समोरासमोर येताच तुंबळ युद्ध सुरू झालं. रथाला रथ, हत्तीला हत्ती भिडले. दोन्ही बाजूंनी शतावधी सैनिक रणभूमीवर कोसळू लागले. बाणांचा खच पडला. हत्ती घोड्यांच्या प्रेतांनी रणभूमी झाकून गेली. परंतु रुक्मी मागे हटला नाही. रुक्मीला आपल्या बाहुबळाचा फार अभिमान आहे. जरासंधाला जीवनदान देणाऱ्या कर्णाला धूळ चारण्याची आयती संधी चालून आलेली पाहून त्याचे बाहू फुरफुरतच होते. कर्णाला त्यानं सरळ द्वंद्व युद्धाचं आव्हान दिले. आणखी सैन्याचा विनाश नको म्हणून कर्णानंही ते आव्हान तत्काळ स्वीकारले. दोन्ही तुल्यबळ योद्धे उपाशी लांडग्याप्रमाणे एकमेकांवर तुटून पडले. जवळ असलेले सर्व बाण व इतर सर्व शस्त्रास्त्रे संपली तरीही युद्ध थांबलं नाही. आता रथांवरून खाली उतरून त्यांनी एकमेकांविरुद्ध दंड थोपटले. भीषण द्वंद्व सुरू झालं. महाबलवान तुल्यबळ रुक्मी तेवढ्याच समर्थपणे कर्णाशी झुंज देऊ लागला. परंतु शेवटी कर्णाच्या बाहुकंटक हातापुढे त्याचं सामर्थ्य उणं पडलं. रुक्मीला पराभव स्वीकारावा लागला. भोजकोट पडलं. कुंडिनपूर नगरीचा राजा भीमक आणि रुक्मी यांनी कर्णाला सामोपचारानं विपुल धनसंपत्तीसह निरोप दिला. विदर्भ सोडताना कर्ण आर्यावर्त आणि दक्षिणापथ यांच्या सीमेवर उभा होता. इथून पुढे पश्चिम समुद्राकडे गेलं तर वाटेत मल्ल, अश्मक, दंडक, कुंतल, राष्ट्रिक, आभीर, मरहट्ट इत्यादी अनेक जनपदे आहेत. पश्चिम समुद्र तटावर परांत आणि त्याच्याही पुढे थेट दक्षिण समुद्रापर्यंत अपरांत देश पसरला आहे. आचार्य परशुराम यांनी म्हणे अनेक वर्ष पश्चिम समुद्रालगत असलेल्या परांत देशात निवास केला होता आणि तिथूनच ते पुढे महेंद्र पर्वतावर गेले होते. तिथं असलेली मंदारपट्टण, शूर्पारक, भरुकच्छ इत्यादी गावे समुद्र द्रव्यासाठी आणि सागर संपत्तीसाठी प्रसिद्ध आहेत. अनर्थ देशात कृष्णानं आपलं राज्य स्थापन केल्यापासून त्यांनाही द्वारके इतकंच महत्व प्राप्त झालं आहे. परंतु त्यांच्यावर हल्ला करायची काहीच आवश्यकता नाही. थेट दक्षिणेला चेर, चोल, पांड्य इत्यादी द्रविड गणराज्य आहेत. अति दक्षिणेकडे मुशक या नावाचा कृष्णवर्णीय लोकांचा देश आहे. आर्यावर्तातील राज्यांशी आणि हस्तिनापूरशी त्यांचा क्वचितच संबंध येतो. एरवी मार्गात असलेली घनदाट अरण्य तुडवत इतक्या दूर जाऊन त्यांच्यावर चढाई करायची तशी काहीच गरज नाही.
विंध्य आणि निषाद पर्वतरांगांमधून मार्ग काढत कर्ण पुढे निघाला. वाटेत असलेल्या तुंडिकेर, निषाद आदी गणराज्यांवर प्रभुत्व प्रस्थापित करून कर्णानं सुकुमार आणि सुमित्र या बंधुद्वयांच्या पुलिंद नगरीवर हल्ला चढवला. आपल्या दिग्विजयी मोहिमेत भीमानं त्या दोघांचा पराभव केला होता. त्यामुळे पुलिंद नगरी सोडण्यापूर्वी शक्य झालं तर त्या दोघा भावांचा स्नेहसंपादन करणे आवश्यक होतं. ठरल्याप्रमाणे आपलं इप्सित साध्य करून कर्ण पुढे निघाला. आपल्या दिग्विजयी मोहिमेच्या वेळी पांडवांनी अनेक राजांचं ओढवून घेतलेलं शत्रुत्व कर्णाच्या पथ्यावरच पडलं. त्या दोघा बंधूंचा आणि निषाद प्रदेशातील निषादांचा राजा युवनाश्व याचा पराभव करून तो दक्षिण मालव प्रांतातील अनुप देशात शिरला. नर्मदेच्या विस्तीर्ण पात्राकाठी वसलेल्या माहिष्मती नगरीचा शूर आणि स्वाभिमानी राजा नील यानं सुतपुत्र कर्णाला मुकाट्यानं सीमेवरून निघून जायला सांगितलं. परंतु कर्ण तसा जाणार नव्हताच. तेव्हा त्याला धडा शिकवण्यासाठी राजा नील सर्व शक्तीनिशी उभा राहिला. परंतु कर्णानं त्यालाही पराभव मान्य करायला भाग पाडलं. त्यानंतर त्याच्याशी मैत्री संपादन करून कर्णानं वेत्रवती नदी ओलांडली आणि चेदी देशाची राजधानी शुक्तिमतीवर हल्ला चढवला. चेदी देशाचा राजा धृष्टकेतू हाही सध्या पांडवांचा हितचिंतक होऊन बसला आहे. शिशुपालाचा शिरच्छेद केल्यानंतर कृष्णानंच त्याला चेदी देशाचा राज्याभिषेक केला आहे. त्यानंतर त्याची बहीण करेणुमती हिच्याशी नकुलाचा विवाह झाल्यापासून तो पांडवांचा सोयराच झाला आहे. तेव्हा त्याला पराभूत केल्याशिवाय पुढे जाणं अशक्यच होतं. धृष्टकेतूचा पराभव केल्यानंतर कर्ण जवळपास मथुरेजवळ येऊन पोहोचला. चर्मण्वती, अश्व या नद्या ओलांडून त्यानं सात्वत, मार्तिकावत हे देश पादाक्रांत केले आणि कुंतीचा पिता भोजपूर नगरीचा राजा कुंती भोज आणि त्याचा पराक्रमी पुत्र पुरुजित यांच्यावर हल्ला चढवला. वृद्ध राजा कुंती भोज आपला भाऊ अंशुमान आणि पुरुजित यांच्यासह युद्धाला उभा राहिला आणि पुढं.